नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे वाजले 7:30 आणि मित्रांनो आपला झालेला आहे एक भन्नाट प्लॅन आहे. आज आहे आम्ही चाललोय एक ट्रिपसाठी, एक 6 दिवसाची ट्रिप आहे. ह्याच्या पुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या ट्रिपच्या बद्दलच बघायला भेटणार आहेत. तर माझ्यासोबत भरपूर लोक आहेत, म्हणजे माझे सगळे फ्रेंड्स आहेत ते सगळे आहेत. आणि आता आम्ही निघणार आहोत, 7:30 वाजले तिकडे बघताय. आणि मी सर्व तयारी केलेली आहे. ह्या बाजूला बघताय मित्रांनो, सर्व बॅगा भरून रेडी आहेत, आपल्या कपड्यांच्या बॅगा आहेत ह्या. आणि खाऊ आहे, शिवांशला खाऊ पण घेतला, शिवांश पण आहे. आणि या बाजूला सर्व जेवणाचं सामान आहे, इकडं बघताय सर्व साहित्य घेतलेलं आहे जेवणाचं. आणि या बाजूला आहे तांदूळ वगैरे, कांदे, बटाटे वगैरे, सर्व चटई वगैरे सगळे आम्ही असं सामान घेतलेलं आहे आणि रेडी झालो आम्ही. आणि आता थोड्या वेळातच आम्ही निघणार आहोत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आजपासून 6 दिवस तुम्हाला आजचे व्हिडिओ सिरीजप्रमाणे बघायला भेटणार आहे. तर चला माझ्यासोबतच तुम्ही शेवटपर्यंत राहा 6 दिवस. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला प्रवासाचा बघायला भेटणार आहे. आपण पहिल्या ठिकाण कुठे जातो हे तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या नेक्स्ट ब्लॉग येणारच आहे लवकरच. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपली सर्व जर्नी बघायला भेटेल. आणि आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे आमचा आजचा रात्रीचा प्रवास. तर कारण आज आम्हाला 7 ते 8 तास जवळजवळ प्रवास करायचा आहे. तर मित्रांनो चला, तर थोड्या वेळातच आम्ही निघतोय. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि मित्रांनो, जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या, कारण नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला लवकरच भेटणार आहे. तर चला निघूया आता. मित्रांनो, आता आपल्या निघण्याची वेळ झाली आहे आणि आता जवळजवळ 9:30 वाजले. थोडा कारणास्तव आपली बस थोडी लेट झाली. आणि मित्रांनो इकडे बघताय आपल्यासोबत कोण आलं, नरेंद्र, आपला खास मित्र. आणि आपली सर्व फॅमिली आता इकडे रेडी आहे. आता मित्रांनो आम्ही बसमध्ये आहे ना सगळा सामान सगळा भरून घेतोय. तर सगळ्यात अगोदर आम्ही सुरुवात केली सगळं सामान घेण्यासाठी. तर चला मित्रांनो, हा सर्व सामान आता घेऊन आपण त्या बसमध्ये जायचं आहे. मित्रांनो रात्रीची वेळ आहे आणि आता पण रात्रीचा प्रवास आहे पूर्ण. आणि माझ्यासोबत शिवांश पण आहे, शिवांश पण आहे. आणि इकडे सर्व तयारी रेडी आहे, चालू आहे. मित्रांनो चला आता आपण सामान घेऊन जाऊया आता फटाफट. मित्रांनो हा सगळा आपल्याला सामान आपल्याला इकडे बस आले, त्या बसमध्ये घेऊन जायचं आहे. इकडे संदीप पण आला बघा. आता आपले सगळे आहेत ना मित्र लोक, सगळे येतात सामान येण्यासाठी. इकडे बघताय आपली बस त्यासाठीला पार्क होत आहे, म्हणजे आपण तिकडे सगळं सामान भरून घेऊ.
आपली गाडी आहे ना पूर्ण भरून झाली. ही आपली बस आहे आणि सामनाचे पूर्ण भराभर करून झालेले आहे. आणि आता आपण जायला निघालोय. सगळ्यात जाण्याच्या अगोदर आपण नारळ आपण फोडून घेणार आहोत. तर मित्रांनो, इकडं नारळ फोडून आपण ट्रिपची सुरुवात करणार आहोत. आणि या बाजूला आपली सर्व फॅमिली इकडे रेडी आहे. इकडे बघताय सर्व आपली फॅमिली रेडी आहे. आणि इथून आता आपण प्रवासाला सुरुवात करू. आणि मित्रांनो, ही आपली बस आहे, ही सर्व फॅमिली आणि सोडायला आले सर्वजण आपल्याला इकडे. बघताय जयश्री पण रेडी आहे. <laughs> आणि आपली फॅमिली सगळी आतमध्ये बसून घेतले. हे बघा, आतमध्ये सगळे बसून घेतलेत. आणि आता आपण पहिले गाडीची पूजा करतोय.
बाजूला.
आणि आमचा विरांश पण आला बघा. आणि आपला रवींद्र साहेब, काही कारणास्तव आमचं गड येत नाही. <laughs> तर ठीक आहे, चला.
उद्यापासून व्हिडिओ मध्ये नाही येईल.
<laughs> हा. चला मित्रांनो, आपला नारळ फोडून झालेला आहे. आणि आता आपल्या इथून खरी सुरुवात होते आपल्या जर्नीची, आपल्या ट्रिपची. आणि ही सर्व आपली फॅमिली, आपल्याला काहीच फॅमिली आपली सोडायला आलेत, घरातली फॅमिली पूर्ण. आणि हे आपले सर्व मित्र फॅमिली मोरया. तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर चला, रात्रभर तुम्हाला आपला प्रवास कसा आहे हे मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. जय श्रीराम. सर्व मोरया. जय जय येलकोट. तर चला मित्रांनो, आता आपली वेळ झाली, गाडी सुटलेली आहे. आणि हा आताचा पहिलाच आपला गोंगाट सर्वांचा. इकडे जयेंद्र आहे, सोडायला आले. आणि चला बाय गौरी बाय, चला बाय. आणि इकडे सर्व आपली फॅमिली. हो तिकडं सुरुवात जरा वेळ. बाय.
आपलं आपलं सामान शोधा.
लवकरात सादर करणार आहोत अमन तांबेचा तमाशा सादर करतील शरद माली. आणि स्वागतासाठी आता आपले सर्व मंडळी इकडे बसलेले आहे, इकडे बघताय. आणि लवकरच नवीन गाणं पहिलाच जावा नवीन पोपट हा सादर करतील शरद माली.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, त्या बोलण्याला आता मी मांजलं.
शेजारची
काली मैना लागले डोलायला,
लागली डोलायला, पोपट हा
बोलायला
जावा नवीन पोपट हा
लागला मिठू मिठू बोलायला.
मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलो डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला आणि सकाळचे आता वाजले 6:45. खूप वेळ झाला मित्रांनो, 8 तास लागले, 8 तास पण जास्त लागले ना प्रवासाला, 8 तास पण जास्त गेले. रोड अतिशय खराब होता. आणि ही आमची सर्व फॅमिली मित्र, तरी बघा मुलं बघा सकाळची लवकर उठले आणि आता 6:45ला उठलोय. आणि सगळ्यात अगोदर आम्ही हा रूम मी अगोदरच बुक केला होता ऑनलाईन. आणि इथे आम्हाला फक्त आंघोळी करायच्या आहेत आणि आंघोळी करून आम्हाला निघायचं आहे दर्शनासाठी. तर मित्रांनो, इकडे हा असा मोठा हॉल आहे, भरपूर मोठा आहे. इकडे बघू शकता मित्रांनो, खूप मोठा आहे. आणि ही सर्व आपली फॅमिली इकडे संपूर्ण. आणि आता महिला मंडळ पहिला सगळं आंघोळीला गेल्यात. तर चला मित्रांनो, आता आपण फ्रेश होऊ आणि देवाच्या दर्शनाला जाऊ. तर मित्रांनो, जिथं आपण थांबलो तिथला हा नजारा. मित्रांनो, इकडे या लॉजमध्ये आपण थांबलोय. आणि मित्रांनो, इकडे बघताय हा आहे लॉज. या हॉलमध्ये आपण थांबलो या साईडला. इकडे बघताय लाईट पण गेली. आणि मित्रांनो, शिवांश इकडं आला, शिवांश. सकाळचे 8 वाजलेत आणि आता आम्ही निघालोय देवाच्या दर्शनाला, शिवशंभूच्या दर्शनाला. आणि इकडं सगळे आपले पब्लिक आहे ना रेडी आहे. इकडं बघताय सर्व पब्लिक रेडी आहे. आणि आता आपण चाललोय मंदिरात. तर चला मित्रांनो, आता आपल्याला या दिशेने इकडे जायचं आहे. आणि इकडे आमचं शिवांश आहे, इकडे आवेश पण आहे, नीरज आहे, सगळे आपल्या इकडे बारीक थोडे बघा.
तर मित्रांनो, आपण आता दर्शन घेऊ आणि लगेचच निघणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचा घरपासून निघालेला बसचा प्रवास हा तुम्हाला व्हिडिओ बघायला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्र्यंबकेश्वर मंदिराचा पूर्ण व्हिडिओ असेल तो तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथे समाप्त करतोय. भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवांश, बाय बाय करा, बाय.